तपासासाठी मुलींना कोथरूड पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. काय घडलं? पुण्यातील कोथरूड पोलीस ठाण्यात तीन दलित मुलींचा पोलिसांकडून छळ झाल्याचा आरोप केला जातोय. छत्रपती संभाजीनगरमधील एका प्रकरणाच्या तपासासाठी या मुलींना कोथरूड पोलीस ठाण्यात नेण्यात आलं होतं. येथील रिमांड रूममध्ये या मुलींचा पाच तास छळ करण्यात आला. यावेळी पोलिसांकडून जातीवाचक शेरेबाजी आणि मुलींचा विनयभंग करण्यात आल्याचा आरोप सदर मुलींकडून करण्यात आला. दरम्यान सदर मुलीनं पोलिसांना तक्रारींचं दिलेल्या पत्रात नेमकं काय काय म्हटलंय याबाबत एबीपी माझाच्या हाती माहिती लागली आहे. पुण्यातील तरुणीच्या तक्रारीत नेमकं काय? पोलिसांनी आम्हा तिघींना कोथरूड पोलीस स्टेशनच्या वरच्या मजल्यावरील रूममध्ये ठेवलं. यावेळी माझं आडनाव विचारण्यात आलं. तुझं आडनाव काय, मग तू अशीच वागणार असं पोलीस म्हणाले. या दरम्यान एक पोलीस अधिकारी म्हणाले की तुझा स्वभाव असाच राहिला तर तुला कोणीतरी असंच मारून टाकेल, तुझा खून होईल, तू अशी जिवंत राहूच शकत नाही. त्यामुळं मी घरातल्यांपासून लांब इथं पुण्यात एकटी राहते, त्यामुळे या धमकीमुळं मला सतत भीती वाटते असं तरुणीनं पोलिसांना दिलेल्या तक्रारीच्या पत्रात म्हटलंय. किती पोरांसोबत झोपते, एकट्या राहत असंच मोकाट सुटलाय, किती पोरांसोबत झोपते, तुझ्या रूमवर पोरं झोपायला येतात का, तुझी आणि तुझ्या मैत्रिणीची ओढणी एकाच रंगाची आहे, तुम्ही लेस्बियन दिसताय, तुम्हाला पाहूनच वाटतंय की तुम्ही L G B T Q कम्युनिटीचे आहात, अशी वाक्य बोलून आळीपाळीनं मला वर्बली सेक्स्युअल अब्यूज केलं. तुला बाप नाही फक्त माय आहे, तू घरी पगारातले पैसे देतेस का, त्याने पण तुला वाऱ्यावर सोडून दिलंय, चौकशीशी काहीच संबंध नसलेली ही वाक्य बोलून मला टॉर्चर केलं गेलं असं तरुणीने तक्रारीत म्हटलंय. पोलिसांनी डोळ्यांनी माझं शरीर स्कॅन केलं. मग पोलीस स्थानकामधील पुरुष पोलीस सतत माझं शरीर निहाळत होते, जणू काही डोळ्यांनी माझं शरीर स्कॅन करत होते. महिला पोलीसही सतत निरीक्षण करत होत्या. काहीतरी प्रश्न विचारत असताना एक पोलीस अधिकारी अंगावर आले. त्यांच्या हाताचा, खांद्याचा, हनुवटीचा घाणेरडा विकृत असहज स्पर्श मला झाला. एका प्रकरणात साधारण चौकशीसाठी आणलं असताना एक पोलीस अधिकाऱ्यानं मला गालावर, पाठीवर गुद्दे चापटा मारला, कमरेवर, पायावर लाथा मारल्या असा आरोपी तरुणीनं तक्रारीत केला. नेमकं प्रकरण काय? छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तेवीस वर्षीय विवाहित महिला आपल्या पतीकडून होणाऱ्या सततच्या मानसिक आणि शारीरिक त्रासाला कंटाळून पुण्यात आली होती. त्या मुलीला मदत केलेल्या तीन मुलींना स्थानिक पोलिसांकडून कोणतीही पूर्वसूचना न देता ताब्यात घेतलं गेलं. तसेच त्या महिलांवर पोलीस स्टेशनमध्ये जातीवाचक शिवीगाळ, मारहाण आणि लैंगिक अपमान केल्याचा आरोप मुलीने केलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमा पाटील, संभाजीनगर पोलीस स्टेशनच्या अमोल कामटे आणि छत्रपती संभाजीनगर येथील महिला कॉन्स्टेबल संजीवनी शिंदे यांच्यावर थेट मारहाणीचे आरोप करण्यात आले.
हे प्रकरण सुरू झालं असं की मराठवाड्यातली एक मुलगी जिच्यावर अन्याय झाला, ती अन्यायापासून लपत नाहीतर पळून जात, कुठंतरी तिच्यावर अन्याय होऊ नये, नाहीतर असंही कळतंय की कुठेही तिला मारलं जाऊ नये या भीतीने ती पुण्यामध्ये आली होती. आणि पुण्यामध्ये ती जेव्हा आली होती, श्वेता ताई ज्या सामाजिक कार्यकर्त्या अनेक मुलींना त्या मदत करत असताना त्यांनी तिला मदत ही केली होती. आणि त्याच्याचबरोबर दोन तीन मुली ज्या एकत्रित राहत असतात आणि पुण्यामध्ये तुम्ही बघितलं तर एम पी एस सी असू द्या, अभ्यासाला मुलं मुली इथं येतात, नाहीतर इतरही कामासाठी जेव्हा येत असतात तेव्हा भाड्यावर घर घेऊन ह्या सर्व मुली आणि मुलं वेगळी वेगळी अशा पद्धतीने ती तिथं राहत असतात. अशा तीन मुली ज्या घरामध्ये राहत होत्या त्या घरामध्ये या महिलेला जिच्यावर अन्याय तिथं झाला आहे असं कुठं ते कळतंय, अशा महिलेला रात्री कुठं पाठवायचं, बिचारी गरीब आहे आणि एखाद्या सामाजिक ठिकाणी जाण्याच्या आधी आज रात्री कुठं ते तिला विसावा मिळावा, राहण्याची व्यवस्था मिळावी म्हणून या तीन मुलींच्या घरी तिला तिथं ठेवण्यात आलं. आणि मग दुसऱ्या दिवशी ती निघून निघूनही गेली, पण अचानक तिथं काही पोलीस अधिकारी आले. एका मुलीला तर ती जिथं काम करते तिथं जाऊन त्यांनी ट्रॅक केलं, तिला सगळ्या लोकांसमोर पोलीस गाडीमध्ये बसवलं विदाऊट वॉरंट. आणि मग परत घरी आल्यानंतर तिथं या ज्या दोन दुसऱ्या मुली होत्या त्यांनासुद्धा विदाऊट वॉरंट तिथं चौकशी केली. जे पुरुष होते त्यांच्याकडे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने तिथं कॉमेंट केल्या गेल्या. महिला कॉन्स्टेबल ज्या छत्रपती संभाजीनगरवरनं आल्या होत्या त्यांनी तर अतिशय खालच्या लेवलला जाऊन तिथं वक्तव्य केली, तिथं बोललं गेलं. आणि इथं ज्या पाटील मॅडम आहेत, ज्या पी एस आय असतील कोथरूडला, प्रेमा पाटील, ते व त्यांच्या मैत्रीण ज्या पोलीस अधिकारी नाहीत त्यांनीसुद्धा या मुलींचं इंटोग्रेशन केलं. त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर ही जी मुलगी होती जी पीडित होती आणि ती मदतीसाठी पुण्यात आली होती, ती आता मिसिंग आहे असं आम्हाला कळतंय. पण वन स्टॉप सेंटर ती घरी गेली असं कळतंय की तिचे जे सासरे होते, जे माजी पोलीस अधिकारी, ते या मुलींच्या घरी आले होते त्या छत्रपती संभाजीनगरच्या पोलीस टीम बरोबर.
वन स्टॉप सेंटरमध्ये
आणि ती व्यक्ती तर अशी आहे की महिलांचे जे प्रायव्हेट कपडे असतात, जे इनरवेअर असतात, त्यालासुद्धा तिथं कपाटात जाऊन हात लावणं असेल, मोबाईल बघणं असेल, अश्लील कमेंट करणं असेल. आता इथं आमचा सगळ्यांचं म्हणणं एवढंच आहे की एक वक्तव्य नाही तर अनेक वेळा वक्तव्य असं वा वापरलं गेलं होतं. एक तर हा युग हा कुठंतरी फार मॉडर्न युग आहे, इथं महिला स्वतःच्या पायावर उभं राहतात, तिथं कष्ट करतात, घर चालवतात. अशा महिलांना इथं असणारे काही पोलीस अधिकारी अशा लेवलला जाऊन बोलतात, ते सुद्धा जाती लेवलला जाऊन म्हणतात की मार मातंग समाजाच्या ज्या मुली असतात असलंच काहीतरी अश्लील ते करत असतात. म्हणजे ह्या लेवलला पोलीस अधिकारी बोलू शकतात. आज कुठल्या युगात आहोत आपण? संविधानाने आपल्या सर्वांना हक्क दिलेला आहे. महामानवांनी कसं स्वाभिमानाने जगायचं हे आपल्याला तिथं शिकवलं आहे. कुठलाही भेदभाव न पाळता जातीवाचक न बोलता जाती धर्माच्या पलीकडे जाऊन माणुसकी म्हणून त्या ठिकाणी जग जगणं आपल्याला या सगळ्या महामानवांनी शिकवलेलं आहे. आणि इथं पोलीस अधिकारी अशा लेवलला जाऊन बोलत असतील हे योग्य नाही. या महिलांचं आणि इथं असणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांचं आमचं सगळ्यांचं मत आहे की त्या मुली म्हणतायत तशा पद्धतीने तिथं असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई ही झालीच पाहिजे, त्या कलमाच्या अंतर्गत कारवाई ही झालीच पाहिजे. त्याच्याचबरोबर अजून खोलात जाऊन हे छत्रपती संभाजीनगरचे चार पाच पोलीस अधिकारी आले का होते आणि मग या मुलींचा मोबाईल ट्रॅक का केला गेला होता? ती मुलगी जी आज कुठेतरी सोशल हाऊसिंगमध्ये तिथं आता ठेव.